पांढरा स्वच्छ कुर्ता, पांढरी गांधी टोपी आणि त्यावरती दबंग नजर. हा पोशाख पाहिला की लोकांच्या अंगावर शहारा यायचा, कारण हा पोशाख होता मुंबईच्या डॉन अरुण गवळीचा. दाऊद इब्राहिमशी दोन हात करणारा, सुपारी घेऊन खून घडवणारा आणि नंतर राजकारणात प्रवेश करून आमदारपदी पोहोचलेला गवळी तब्बल सतरा वर्षांनी तुरुंगातून बाहेर आला आहे. सुरुवात गिरणीतला कामगार ते गुन्हेगारी जगतात प्रवेश. जन्मस्थान अहमदनगर. तरुणपणी मुंबईत कापड गिरणीत काम. एकोणीसशे सत्तरच्या दशकाच्या अखेरीस गिरण्या बंद पडल्या. हजारो तरुण बेरोजगार झाले. त्याचवेळी गवळीही गुन्हेगारीकडे वळला. तो रामा नाईक आणि बाबू रेशीम यांच्या भायखळा कंपनीत सामील झाला. या कंपनीने भायखळा, परळ आणि सातरस्ता परिसरात खंडणी वसूल, तस्करी, सुपारी किलिंग असे धंदे चालवले. रामा नाईकचा मृत्यू आणि दगडी चाळचा डॉन. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये रामा नाईक पोलीस चकमकीत ठार झाला. त्यानंतर गवळीने टोळींचे सूत्र हातात घेतले. दगडी चाळ येथून त्याने आपले गुन्हेगारी साम्राज्य चालवायला सुरुवात केली. दाऊद इब्राहिमच्या डी कंपनीला थेट आव्हान देणारा तो एकमेव गँगस्टर ठरला. एकोणीसशे नव्वदमध्ये टाडा न्यायालयाने गवळीला शिक्षा सुनावली आणि त्याला पुण्याच्या येरवडा तुरुंगात ठेवण्यात आलं. तुरुंगातूनही तो खंडणी आणि कॉन्ट्रॅक्ट किलिंग चालवत होता. कैदी त्याला डॉन म्हणून हाक मारत. बाहेर आल्यानंतर लोकांनी त्याला डॅडी म्हणून ओळखायला सुरुवात केली. पुण्यातील व्यापारी त्याच्या नावाने थरथर कापायचे. दोन हजार चारमध्ये गवळीने अखिल भारतीय सेना नावाचा पक्ष स्थापन केला. चिंचपोकळी मतदारसंघातून निवडणूक लढवून तो आमदार झाला आणि नंतर पुतण्या सचिन अहिर यांनी राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश केला आणि गवळीची ताकद कमी झाली. दोन हजार आठमध्ये Shivsena नेते कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात गवळी अडकला. न्यायालयाने त्याला जन्मठेप सुनावली आणि तो सतरा वर्ष तुरुंगात गेला. गवळीच्या आयुष्याने सिनेमावाल्यांनाही आकर्षित केलं. दोन हजार पंधरा मराठी चित्रपट दगडी चाळ, मकरंद देशपांडे डॅडीची भूमिका. दोन हजार सतरा हिंदी चित्रपट डॅडी, अर्जुन रामपाल गवळीच्या भूमिकेत. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गवळीला सतरा वर्षांनी जामिनावर सुटका मिळाली आहे. बाहेर पडताच तो पुन्हा दगडी चाळमध्ये परतलाय. गुन्हेगारी राजकारण आणि पडद्यावरचं आयुष्य यामुळे गवळी हा आजही Maharashtra त सर्वाधिक चर्चेत असलेला गँगस्टर आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.